नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे तांदळाची खीर, जे की झटपट बनणारी अशी रेसिपी आहे आणि खायला पण खूप स्वादिष्ट अशी लागते. चला तर मग आपण सुरुवात करून घेऊया. मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतले. त्याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स तेल तुपामध्ये भाजून घेणार आहे. काजू बदामाचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये मी थोडासा खोबऱ्याचा किस पण घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता. तो पण मी लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि मी दूध अगोदरच गरम करून ठेवलेलं आहे, थंड टाकलं तरी पण चालतं. मी गरम दूध टाकलेलं आहे. एक अर्धा लिटरचा अंदाज असा मी दूध घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त घ्यायचं असेल तर घेऊ शकता आणि कमी घ्यायचं असेल तर कमी करू शकता. आणि त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. मी इथे 3 ते 4 चमचे तांदूळ 15 मिनटं भिजत घातलेले होते. तर त्याची आपण पेस्ट करून घ्यायची आहे. त्याची खूप लहानही नाही, थोडीशी मोठी आपल्याला गरा असतो तशी पेस्ट करून घ्यायची आहे, खूप बारीक करायची नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशी पेस्ट केलेली आहे मी. ती दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि त्याला हलवत राहायचं आहे सारखं, कारण ते तांदूळ चिटकणार नाहीत म्हणून. आणि थोडीशी वेलची पावडर टाकलेली, 1 वाटी साखर टाकलेली आहे, जी तुम्ही तुम्हाला जसं गोड आवडतं तसे तुम्ही टाकू शकता. मी 1 वाटी टाकलेली आहे साखर. आणि हलवत राहायचं आहे सारखं, खाली चिकटू नये म्हणून.
याला आपण 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊया. अधूनमधून हलवत राहायचे, कारण ते तांदूळ खाली चिटकणार नाहीत म्हणून. बघा, छान अशी उकळी आलेली आहे त्याला आणि घट्टसरपणा पण आलेला आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशी मस्त अशी आपली खीर बनली आहे. छान असं सगळीकडून हलवून घ्यायचे. मस्त अशी आपली खीर तयार आहे. ही खीर तुम्ही गरम गरमही खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये थंड करूनही खाऊ शकता. चला तर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ आता. ही बघा, तुमची मस्त अशी खीर गरमागरम तयार आहे. व्हिडिओज आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.